तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. रात्री तुफान पाऊस झाला, सगळं रान असं वलगार झालं. पाणी वाहिलं नाही रानातनं, पण जी निबार रान आहे त्या निबार रानावरनं पाणी वाहिलं आणि असा आभाळ आलेला आहे अजूनसुद्धा. आता मी चाललो आहे गावात. गावात जायचं कारण म्हणजे काय की जत्रात क्षितिजने एक बाहेरचं खाल्लं, त्याचं लागलं डोकं दुखायला. एक दोन उलट्या झाल्या त्याच्या. त्याला दवाखान्यात नेऊन आणतो मी, कारण की त्याचं डोकं दुखायला लागलं की परत राहत नाही. मग त्याच्यापेक्षा सरळ दवाखान्यात नेऊन आणलं की त्याला बरं वाटेल. आपल्याकडं आहे ते औषधं पण नको, घरच्या वैद्याची औषधं लागू पडत नाही ती. बरं आहे का आता? चला मग दवाखान्यात जाऊन येऊ. हां हां, डोकं राहिलं का?
राहिलं.
राहिलं ना? राहिलं म्हणल्यावर नाही काय. पित्त वाढलं रे, ती काय बी खातोय तू बाहेरचं. हां,
ते बाहेर वापरलं काय चांगलं असतं.
पित्ताचं औषध घ्यायचं का मग तुला घरचं आपल्या? का यायचं दवाखान्यात जाऊन?
बघू.
चला मग.
ना ना, तुला काय त्रास आहे का?
आता
अजिबात काय नाही ना?
मगाशी डोकं दुखत होतं रे त्याचं.
हां,
मग आता राहिलं म्हणलं विचार.
चालतंय. तर मंडळी, आता एक पपई खाल्ली आम्ही सगळ्यांनी, मस्तपैकी बसलोय. आणि मगाशी एक गंमत झाली होती. गंमत अशी झाली होती की आपण व्हिडिओ अपलोड केला. व्हिडिओ अपलोड झाला की त्याच्यामध्ये शीतलचा केक बनवलेला दाखवला होता आणि ती त्या टायमाला म्हणाली होती की कुणाला जर केकची ऑर्डर द्यायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. तिने कॉन्टॅक्ट नंबर सांगायचा राहिला आणि माझ्याकडून सुद्धा त्याच्यावरती लिहायचा राहिला.
हॅलो.
मग तिला कमेंट यायला लागले की तुमचा आम्ही मोशी भागातच आहे, आम्हाला तुमचा नंबर द्या कॉन्टॅक्ट करायसाठी. मग तिने काय केलं, कमेंटला उत्तर रिप्लाय दिला तिनं की तिचा नंबर टाकला आणि रिप्लाय दिला. पण थोड्या वेळाने ती कमेंट डिलीट झाली. एकदा दोनदा तीनदा डिलीट झाली. तिला असं वाटायला लागलं की मी डिलीट करतोय. मग मी मळ्यातनं आलो इथं आता, आणि आलो की मला म्हणायला लागली की कमेंट डिलीट करतोय का काय तो.
तिथलं कशाला सांगतो?
मग मी म्हटलं कमेंट डिलीट करत नाही. एक यूट्यूबची असा एक नियम आहे की जर कुणी मोबाईल नंबर जर टाकला कमेंटमध्ये तर ती कमेंट ॲटोमॅटिक डिलीट होते. ही कुणाला बऱ्याच जणांना माहीत नसेल. आता बरेच जण म्हणत असतील की
चुकून लागलं.
नंबर आम्ही दिला पण दादा तुम्ही आम्हाला फोन करत नाही.
कुणाचा नंबर?
पण होतंय काय, जर का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर का तुम्ही एखाद्याचा नंबर जर दिला तर ती कमेंट ॲटोमॅटिक डिलीट होते. ही यूट्यूबचा नियम आहे, म्हणजे त्यांची तशी पॉलिसी आहे त्याची. तर तिला ती माहीत नव्हतं, तर बऱ्याच लोकांना माहीत नसणार आहे. तर ज्यांना माहीत व्हायसाठी मीही सांगितलेलं आहे, ही काय असं काही येडवाकडं नाही.
दीदीला कसं हसू येते. किती वेळा कमेंट टाकली होती होय?
दोन वेळा टाकली.
2-3 वेळा डिलीट झाल्या.
मग हा, आणि परत मग
आणि जे बिना नंबरचे जे कमेंट आहेत ते काय डिलीट झाल्या नाही त्या, असं झालं ना?
हा.
हां.
ती बाकीच्या ह्याला इमोजी टाकत होती.
हां.
ते नाही डिलीट झालं, पण कॉन्टॅक्ट नंबर टाकल्यानंतर डिलीट.
हां, असं होतंय. तर बऱ्याच जणांचा गैरसमज होतो, तर गैरसमज काय करून घेऊ नका. डॉन गट्टू गुड बॉय टाकले का?
अरे खाल्लं की आताच टाकलं की.
त्यांना दिलंय बघा आईने अजून.
अहो, लय होईन त्यांना.
आता नको टाकू, रात्री तर टाक मग. डॉन कसं काय पाऊस पडल्यावर बरं वाटतंय का? भुका लागत असतील पाऊस पडल्यावर लय, आहे का नाही? गाय काय म्हणते ते खाल्लं ना गायने तेवढं.
खाल्लं.
आता ही बुसकाट बी झाकून ठेवू का? आज पण पावसाचा काय विश्वास नाही.
पाऊस चालू आहे हो सगळीकडे हळूहळू.
हा, ही कडबा बी झाकून ठेवू आता परत, नाही तर मग उद्या परवा थोडंसं ऊन पडून हडकलं का नाही मग आज आतमध्ये लावायला चालू करू. हां, तशा 10-20 पेंड्या वरच्या काढून आतमध्ये लावायचा पत्र्याला.
लावू लावू की सगळा बसेल की बसेल कोपऱ्यात किती लागतं त्याला.
हां बरं बसल ना? हां. तर मंडळी आता निघालोय आंब्याचा आंबा उतरायला, कारण एक आंबा राहिला आपला उतरायचा. लय नाही 25 एक आंबा आहे त्याला, तेवढंच उतरायचं. केशर आंबा आहे. आपण केशर आंब्याला कलम भरलं होतं मागच्या जवळजवळ 6-7 वर्षापूर्वी. 6 वर्ष झाली का?
सहा झाले असतील अंदाजे.
6 वर्ष झाली. तर आता लागले फळ, पण ह्या वर्षी फळ जरा कमी लागलं आहे त्याला. आणि त्यात परत पाखरं खाते ते, वाऱ्या कावदाने काय पडतंय, म्हणजे काय असेल ते असेल म्हणलं. आता 5-25 आंबा राहिले ते, तेवढं आंबा घेऊन येऊ. माझ्यासोबत आहे गट्टू, पाठीमागं डॉन गायब झाला. हा इकडं आहे.
<laughs> पुढे गेला ती पाठीमागं तुम्ही ओळखतो.
<laughs> हां, आणि आंबा हे समोर दिसतोय आपला आंबा
एक दिसेना अहो, तोवर तर कसला लागला होता ह्याला, मोहर लय लागला होता.
लागला होता, पण आता काय करते,
काहीतरी झालं.
वातावरण बदललंय. पण
आज बी येते का काय पाऊस?
सगळा शेजानी तोडायचा ना.
कशाला ठेवायचं आता त्याला?
हां, आता काय ठेवायची गरज नाही. तरी अजून 1-2 आंबा पडलं असतीलच आज बी.
पडलं खाल्लं पाखरांनी तो का.
हे काय पाखरं काय करते ते,
अयो सगळं खाल्लं पाखरांनी.
लय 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 हे करते ते बघ. पक्षी ही सुस्वरे आळवी ती.
तिकडे बघा इकडे, तिथे खाल्लं आहे.
खाली बसून पक्ष्यांनी असा कार्यक्रम केलेला आहे आंब्याचा. ही सगळं चोचीनं बाजूला काढलंय आणि मस्तपैकी हे खाऊन टाकलं आंबा.
चालतं
काढा माझा शेजणी. वर चढायचं का? वर चढून बी मला वाटतंय हाताला येतोय तेवढं तरी घेऊ.
एवढं एक एवढं तरी काढा की आधी.
खालचा आंबा पण ठेव ना पाटीत एक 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 एक. तुला वाटलंच तोडून देतो. लय आंबा पाखर टोकरलं.
होय अहो, चुकलं वरी पण टोकर
हा बारकं चिरकं काय सुद्धा ठेवायचं नाही. आता पाडच लागलाय. हा पाडच लागलाय.
देठासहित काढ. मग देठासहित काढल्याचा एक फायदा होतो, याचा चिक निघत नाही. चिक जर निघला ना आंब्यावर पडला की आंबा तसाच खराब होतो.
सोडतो सोडतो काळा.
तुटता तुटत नाही लवकर ग देठ.
म्हणून तर राहिले ती पावसात मग काय, एक हाताने नाही जमत, तुम्ही तोडा.
आहे ना. मी बी एकाच हाताने तोडतोय की एका हातात कॅमेरा आहे.
पण मला या हाताने असं वडा येत नाही.
आला आंबा आलायच पण.
काय या हाताने मला वडा येत नाही ना, हात दुखतोय माझा.
हां बरं बरं, मीच ओढतो आता, त्याला घेऊ काढून आंबा. आता आपण आलोय झाडावर, झाडावर पण असं बऱ्यापैकी आंबा आहे. कॅच धरायचा मला ना
हा, एक एक टाक.
नीट. हा हे बघ,
हा आणि त्याला अडकवू नका आंबा फक्त. थांबा,
आता अजून अजून कुठं आहे खायचं?
इकडे इकडे इकडे.
हा एक एक धरतोय कॅच.
हा
हे बघ, जमलं की.
मग
तर एवढं आंबा निघलं आपलं, एक पाटी भरून बारकी झालं. किती असते लगे?
मोजू घरी गेल्यावर
50 खायचं का?
मोजू.
काय असेल ते असेल. आज आबाळ असं निघलंय, आपल्याला गेल्यावर आता कडबा बी लावायचा आहे. दिवस खाली आला, कडबा लावून घेऊ, कारण कडबा थोडा भिजला आहे आपला, त्याला उलता पालता करावं लागेल, नाही तर काळा पडेल. एवढा कडबा राहिला आता, बाकीचा सगळा आतमध्ये लावून घेतला. आता अंधारात दिसणार नाही, एवढा लावून घेऊ कडबा आपण आता. खालचं बी वलच झालंय ना ग.
सगळं गेलं
मला वाटतं आज बी पाऊस येण्याची शक्यता आहे. ही डायरेक्ट माग लावायचा का, पण ती निघलं नाही गेला का.
जरा
अगं इथलं काढलं खरं, तिकडचं काढायला पाहिजे का?
असं ओढून घ्यायचं पुढं गडा. आता गेली मी वरी.
हा
वरी गेली म्हणलं वजन कमी झाल्यावर.
गेली का? बर, आता काय खाली ये आणि इकडून ते सरळ आपलं काढून ती राहू दे एक थर तसाच.
इटा काढल्यावर गाडी पुढे येईल की.
हां
इटा खाल्ले काढल्यावर गाडी पुढे येईल की, म्हणजे आपलं काढायला सोपं होईल.
होय. ओके, इकडे इट काढा, एक एक इट काढ.
हो थांबा. हो थांबा थांबा, मला येऊ दे तिथं.
तिकडची इट
ती निघती.
नक्की काढ. हे पेंड्या ठेवून येतो सर. पेंड्या जायचे का गळाट आहे?
गाठ आहे तुम्ही बाजूला टाकल्या वाटतं.
मी गळाट आहे इकडं.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, तरी सकाळच्या वाजले जातं 10:30 आणि थोड्या वेळ मी जाणार आहे कुर्डवाडीला, जरा काम आहे आपलं. पण इथं हिने चालू काय केलं आहे बघा, हे जे तिकडनं माहेरवरून आंबा आणलेला आहे ना, ते पिकले ते बऱ्यापैकी, तर आता त्याची पोळी बनवायला चालू केलेली आहे. तर पोळ्या खायला सुद्धा लई भारी लागते बरं का, एक नंबर पोळ्या लागल्या होत्या.
कशा लागल्या गेल्या वर्षी?
आणि पोळ्या बनवून ठेवल्या होत्या, लय मस्त लागल्या पोळ्या. आता ही रस काढून ठेवलाय, ह्याच्यामध्ये जरा थोडंसं काय करायला लागले आता, ताटाला ताटाला तूप लावलं चिटकून बसून मग.
तूप टाकते की म्हणजे थोडंसं लावायचं. बघा की तुम्ही याच्यात.
हां,
उगं थोडं पुसलं म्हणजे पोळी अर्ध्यात निघते ना आपल्याला.
झाला आता उन्हाळा थोडा राहिला आहे, की उन्हाळ्यातच करावं लागते त्या असल्या गोष्टी. पण आपल्या भागात लांब उशिरा येते ना, तसं
उन्हाळाच आहे की, मे महिना चालू आहे अजून.
कोकणात लांब लवकर येते, कारण हे आमच्या भागातली जी जमीन आहे ना ती भारी जमीन आहे, म्हणजे काळी जमीन भारी आहे आणि ह्या जमिनीला कुठलंही पीक जरा उशिरात येतं. आणि कोकणातल्या जमिनी थोड्याशा हलक्या असते, त्या मध्यम असते, त्या लालसर असते त्या, त्यामुळं तिकडं पिकं पण लवकर येते ते आणि फळं पण लवकर येते ते.
लाल असतात त्या. मी गेल्या वर्षी ना थोडंसं मिक्सरमधनं पण काढल्या होत्या काही पोळ्या आणि काय अशा पण केल्या होत्या, तर अशाची चव चांगली लागते,
आता ह्यावेळेस काढले का? हां, मिक्सरमधनं.
चव लागत नाही त्याची एवढी.
बरं, आता एवढी एकच का?
एकच पातळ होती परत वाळल्यावर, त्यातलं पाण्याचा अंश सगळा जातोय ना.
हां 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 हां. वाळायला टाईम लागत असेल का पण याला?
2 दिवस रात्री झाकून ठेवायचे दुसऱ्या ताटाने ह्याच्यावर.
अरे नाही, मला वाटते थोडं थोडं टाकायचं, ही लई टाकली तू पोळी.
नाही एवढी लागतेच, एवढी लागतं.
लागते का? किती करणार आज पोळ्या तू?
आता ही एक वेगळा आंबा होता, त्याची एक वेगळी केली, ही वेगळा आहे, ह्याची एक वेगळी करायची आणि ह्याची एक वेगळी करायची. तिकडे एक पिवळं झालेलं आहे, त्याची वेगळी करायची.
त्याची वेगळी करायची. बरं बरं बरं.
तर ह्याची करून घेते.
ए ओके, चावी ठेवली बघितलं ट्रॅक्टरची.
बरं.
तर मंडळी आता चाललो आहे आपण गावात आणि गावातनं कुर्डवाडीला 2-3 पार्सल पाठवायचे तुरीच्या डाळीचे आणि बाकीच्यांचं पण पाठवणार आहे.
लावलं ट्रॅक्टर सावलीला.
पण अडचण अशी आली की आता ही आबाळ येते वर असं गच्च भरून सगळीकडून, हे बघा हे असं आबाळ, आणि त्यामुळं तूर वाळू घालायची अवघड आहे. तूर वाळू घालायची बी अवघड आहे. आणि समजा चुकून जर पार्सल एखादं पाठवलं आणि भिजलं रस्त्यात तर मग ते लय मोठं नुकसान होणार आहे. म्हणून म्हणलं थांबावं 2-4 दिवस, 2-4 दिवसांनी डाळ बी बनवून पाठवायला चालू करावं का ग?
80 किलो डाळी येऊन पडलेली ऑर्डर.
ऑर्डर
आता ही 25 किलो घेऊन चालला हो तुम्ही.
25 किलो घेऊन न्यायला चालू आहे का?
हां, पण 80 किलो अजून आहे पाठवायला.
बरं बरं, आज मग काय करायचं, भिजू घालायचे कसं करायचं?
भिजू घालावी, थोडं थोडं घालावी, एक एक ठिका घालावं आता, म्हणजे आपल्याला
एक एक ठिकाण घालावं. पावसाचं अजून चिन्ह गेलेलं नाही बरं का. हो का आबाळ हो का असलं येते हे का, मोठं मोठं ढग येते.
नाही येते की. समजा चालूच झाला पाऊस तर.
काय आता पाऊस चालू होत नसतो,
अहो हे वैशाख महिना निम्मा होऊन गेला की
वैशाख महिना निम्मा झाला तरी अजून पाऊस कसं असतं आपल्याला मान्सून त्याच्या आधी सगळ्या ऑर्डरी पाठवून झाल्या पाहिजे, त्या परत लय राडा होणार आहे.
10-15 दिवसांनी अजून मान्सूनाच्या आधी पण. मग तेच म्हणलं मी तुम्हाला, आज घालू भिजायला काय का असेल.
हां बरं, एक ठिकाण घालू भिजून, मी येतो मग तेवढं कुरवाडीला जाऊन. चला ते पाणी राहू दे तिकडं पलीकडे सरकून ठेवू, गायींना पाणी पाच तेवढं.
घरात न्यायला पाहिजे होतं हो मगाच.
बरं बरं थांब मी ठेवतो.
राहू दे, राहू दे, आता इकडेच ठेवते.
आणि तेवढे 2-4 पेंड्या तेवढे कटून ठेवू तिकडं भिजलेल्या. हां हे आंब आपल्या आंब्यात वरच्या केशर. हां मी चाललो वाडीला पार्सल पाठवायला, येतो माघारी.
बाहेर एक आहे की गटूळ.
हां ती पण नेतो की, आणि परत बापू येईल त्याला घेऊन जातो.
बापू.
शाळेत गेला का? बरं आहे का दादा?
बरं आहे की, बरं आहे त्याला. बाळा आले काय आज बी
पाऊस काय होतंय काय मग, इकडून लय आले.
आले काय सांगता येत नाही, पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरीचं मी थोडंसं पुढं ढकललं भिजू घालायचं म्हणलं, परत वाळवायचं अवघड पडतं ना.
काय हो यार, आता वाळवायचं लय अवघड आहे बाबा.
हां
एक दोन रोज थांब, दोन रोज आणि
तसंच करतो आता. चला हे बी आला तर ह्याला नेतो मळ्यात. ह्याला पानं काय म्हणावं अशी फुटं ना ते करंजाला पण.
आता फुटतेली बाबा, त्याला पाणी कसलंच नव्हतं र, नाहीतर आम्ही दरवर्षी पाणी घालतो त्याला उन्हाळ्यात. आता फुटतेली इथनं पुढं पाणी.
कुणाची कोणाकोणाची गाडी मिळेल येताना?
काय माहित, मित्राची एक होती.
आणि येताना बरं आंबाडवरनं.
आंबाडवरून काय.
बरं.
तर मंडळी, आता म्हणलं होतं जाऊन आंब्याची छाटणी करावी, कारण आपल्याला ना मस्तपैकी कलम भरायचं आहे त्याला. कुठलं लवळूच्या नानाच्या आंब्याचं कलम भरायचं आहे. पण आज आहे गुरुवार, सकाळपासून आपण काय खाल्लेलं नाही. म्हणलं हिला स्वयंपाक कर म्हणलं, भूक लागली, आवाज बारीक झाला.
थोडा जोर देऊन बोला की मोठा निघतोय.
निघतोय का?
मग काय, थोडासा जोर देऊन बोलावं.
बरं. आता भाजी चालवली त्यानं फ्लावर आणि
फ्लावर बापू खात नाही, मग बटाटा टाकला म्हणजे एकीकडे बटाटा सारायचा, एकीकडे फ्लावर सारायचा, असं होतं वाढताना. आणि ह्याची एक करू, कारलं करू का काकडी करू सुकी?
काकडी काकडी कर. लय दिवस झालं काकडीची भाजी खाल्ली नाही.
काकडीच करायची. बरं.
तुम्हाला सांगतो, यूट्यूबवर पहिल्यांदा काकडीची भाजी बनवली असेल ती आपणच बनवली बरं का. का नाही का?
हा.
हां, लय लय जणांनी परत बनवल्या भाज्या.
का
एक नंबर भाजी होती काकडीची, तुम्ही करून बघा की काकडीची भाजी. पहिल्यांदा मी खाल्ली काकडीची भाजी. कशी तुझ्या डोक्यात कल्पना आली ते काकडीची भाजी?
नाही, आम्ही खायचो पहिले, पहिल्या लहानपणापासूनच खायचो.
होय.
उन्हाळ्यात काकड्या भरपूर असायच्या, उन्हाळ्यात भाजीची लय पंचायत.
हां,
आजूबाजूला सगळी काकड्याची शेती.
वाळकच.
हा, वाळकं काकडी, वाळू हे असलं, हिरा, अजून दुसरी कोणतरी जाती होते की त्या पण असायच्या.
हां, काकडीची भाजी. मी एक आज फेसबुकवर ना एक रील बघितली.
हम्म.
रील बघितली सहज. त्यांचं आधीचं जीवन काय मला माहीत नाही, ते कुठं होते काय होते माहीत नाही. पण ती बाई म्हणत होती करिअर फिरियर काही नसतं आणि हीच खरं जीवन असतं. आणि ती काम करत होती शेतामध्ये. 50 वर्ष वय होतं त्या लेडीचं. आईला मी ते डाउनलोड करून घेतला व्हिडिओ, आता त्याचा स्टेटस ठेवणार. <laughs> काय नाही, मी लय बघितलं बरं का, बरीच लोक मोठी मोठी घरातले सुद्धा माझे चांगले म्हणजे संपर्कात आहे ते माझ्या.
नाही, खरंच आहे.
काही नाही, आजाराने घेरलेलं असतं, चारही बाजूंनी आजाराने घेरलेलं असतं. ही गोळ्या खा, ती गोळ्या खा, ही गोळ्या खा, ती गोळ्या खा. वाईट हो वाईट वाईट. पैशाला काही उपयोग नाही तुमच्या पैशाचा. पैशाचा उपयोग नाही हे कधी कळतं? ज्या टायमाला तुमच्याकडे भरपूर पैसा असतो आणि तुमच्या शरीराला रोगराई लागलेली असते आणि त्या पैशाचा काही उपयोग होत नाही, ही ज्या टायमाला तुम्हाला कळतं त्या टायमाला लय उशीर झालेला असतो. आणि ती तुमची जी लाईफस्टाईल आहे ती तुम्हाला सोडू बी वाटत नाही त्या टायमाला. मग असं अशा पेचात काय काय माणसं आहे ती, आणि ती माणसं माझ्या संग सारखं संवाद चालू असतो त्यांचा. काय करायचं बरं आता? खेड्यातलं जीवन हे चांगलं जीवन आहे. यायचं फिरायचं रानामध्ये, रानाला एक दोन येडं जरी टाकलं का नाही तुम्हाला भूक मात्र चांगली लागणार.
असं आहे. काय म्हणायचं?
तुम्हाला सांगू का, शहरातली अशी जाड जाड माणसं जरी असली ना, आपण जेवाय बसलो का त्यांच्या पुढं आपल्याला जेवायची लाज वाटते, कारण जेवण मोकळं आहे जास्त जातं जेवण.
हां वाटती
खरं आहे, जेवण जास्त जातं.
इथं जेवण जास्त जातं
आम्ही वाळलं असलं तरी तुमच्यापेक्षा जास्त खातो.
ना. आपण खात नसतो ग, आपलं काम खात असतं.
काम ती पण करते तीच की हो.
झीज होते ना शरीराची, असं आहे.
होतं का नाही पण असं जास्त जेवण करतो का नाही आपण
होते की होतं. होय. चला बनवा भाजी.
लगेच.
बघा आजचं वातावरण, आभाळ वारं सुटलंय, असं वाटतंय मान्सून आला आता जवळच. परत उन्हाची कडक लाट आली म्हणजे मग सगळं मनातलं जे विचार आलेला आहे तर ते सगळं जात्याला निघून. डॉन डॉन माझा डॉन. ठसका लागला, ठसका लागला. चल टायमाला येत की रे भाकर खायला? येत नाही काय नाही, इकडंच बसतो, बोलवलं तरी येत नाही. चिंगीला सोडायचं, गायींना सोडू पाणी पाजू. चला की त्यांना काहीतरी टाकावं लागेल.
अहो म्हणलं तुम्ही त्याचा किती, अहो ती गाईचं शिंग लागल कशी करते तो का, तुमचं लक्षच नाही.
हे गाय त्याला मारते, गाय त्याला मारते, मला नाही, त्याला मारते ते कुत्र.
तिला येड्यावानी करतो सगळ्यांनाच.
पण ते मला माझ्या सगळं चांगलं वागतं बघ.
अहो तुम्ही ते त्याच्या जवळ गेलेला ही व्हिडिओमध्ये दाखवत नाही काय, आणि त्याला गट्टूला घरात नाही येऊन दिल्यावर रागावल्यावर, नाही त्याला गट्टूला खाऊन दिल्यावर रागावल्यावर काही लोकांना लय वाईट वाटत.
वाईट वाट. पण ही दोन्ही बी आमचीच आहे ती, काय आता कसं सांगावं त्यांना.
आणि हे रोट खात नाही, याला चपाती तेलाची लागती.
चपाती लागते तेलातली अजून ते. आणि गट्टूपेक्षा चांगलं ह्याला खायला आहे.
आणि खायला ह्याला चांगलं असतं, चपाती असते याला रोज, नाही तर खात नाही.
ही चपाती असली तरच खात, खात नाही.
चपाती असले का तर मलाच तुम्ही सगळी वाईट कमेंट करसाल म्हणून आम्ही दाखवत नाही, पण ती उलट झालं.
हा गट्टूला हे काय किड किड चिटकते बघ ह्यांना,
अहो ते लांडगं सुद्धा चिटकतात, तसली गोंड्याचं असतं ते लांडगं, लांडगं लय चिटकतात केसांना त्यांना.
गोंड्याचं लांडग.
तर चला याला आणली बांधली इथं म्हणलं.
चला की हे बघ, हे बघ, ओके आहे का लाड ह्याचा.
हा मग जावा जावा तसंच पुढं बघा कसं करतंय ते. थांब थांब म्हणते, खेळ माझ्या संग म्हणतं. मला नाही ते बरं का कुत्री जमत, मी कधी कुत्र्यांच्या संग खेळत नाही, मला पहिल्यापासून सवयच नाही.
पण खायला ही माझ्याकडेच असते ती. होय, खायला माझ्याकडेच असते ती.
हा, रिकाम झालं, याच्यात काहीतरी टाकावं लागेल मुरगास.
मग टाकायचंच की.
हा, मुरगास द्यायचा का?
हा,
चला
अहो गट्टू तिकडे गेलाय बघा ना. मी तर म्हणलं लांडगाच आलाय का काय, केवढा मोठा मोठा दिसतोय या.
गट्टू, चल या.
ह्यात नाही दिसत, लय लांब गेलाय.
लांब आहे, अर्धा किलोमीटर लांब आहे जवळजवळ.
हा, अर्धा किलोमीटर लांब आहे.
चल रे ये.
कोण आहे हो त्याच्या पुढं बारक?
आला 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 आला.
कुत्रं आहे अहो अजून दुसरं.
चल चल ये ये ये.
नाही गेलं ती त्याच कुत्र्याच्या मागे पळत.
चल चल आलं. य य य य य चल.
लय लांब आहे, दिसतच नाही. आणि चिंगी मला पाडचीन तू, चल लागली येडं घालायला.
गट्टूला मी हाका मारल्या पण काय आला नाही, थांबला मध्येच. हिनी जेव्हा हाका मारल्या तेव्हा लगेच पळत आला. <laughs> कारण माहित आहे तुला काय,
हो का, इथं आलंय जावं लगेच.
खायला टाकते ना तू, तू खायला टाकते त्याच्यामुळे ते आलाय पटकन.
मग
आला का?
आलं त्याला, आलंय त्याला आशा लागली, आणावं लागेल खायला. गट्टू तिथं आलाय की इथं आलाय.
आला आला, पळतच आला.
आणि तुम्ही किती हाका मारल्या, ती फक्त हाक मारते तर झालं.
तेवढ्या पुरतं चाललं, परत थांबला.
ए
ए ए ए, बास, जवळ नाही, उड्या मारायची नाही त्या अंगावर. थांब, त्याला भाकर आण ग.
थांब, मी भाकर आणते, थांब.
झालं झालं का चालू? हा, त्या दिवशीच रपका लावले ते की. हे का गट्टू काय होतं याला, माता काठानक तुम्हाला ते समजत नाही. <laughs> गट्ट्या का रे, कशामुळे तसं करताय तुला ते? हा चालला.
मी म्हणलं बाई हायासारखं भाकर थांबा जरा, लय येड्याने करते ती मला.
<laughs>
ही धरा.
डॉनची चपाती दे, चपाती डॉन, चपाती तुझी. हा खावा. त्याला चपाती असते त्याला, आणि त्याला भाकरी असते.
थांब काय रे, दोन तर देतो का तो?
त्या खातं पण बिचारे, शिळ्या भाकरी खातं, कसलं बी खातं. <laughs> याला चपातीशिवाय गिळत नाही काय. बास झाली एक चपाती, एक ते दोन चपात्या लय झाल्या याला.
खाते की 2-3 चपात्या खाते.
खात्या ना
खाते.
मैना, तुला खायचं का? ये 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 ये. मैना लांबनं बघते, चल चल. पण ती येतच नाही का तिला खायला टाका म्हणून.
तिकडे आहे का? ठेवते की मी तिला पण ठेवते.
ठेवते का ते? कुणी नसलं ना मग त्याला ठेवायचा.
म्हणजे ही तिकडे बसलेली असली निवांत का नाही, मग तिथे ठेवलं का फरशीवर त्या, मग येऊन खाऊन जाते.
हा
ह्यांना माहितच पडत नाही.
हा, ही खाऊन देणार नाही ती त्याला, मैनाला गट्टू.
नाही ती खाऊन देत, ही खाऊन देत नाही. किती पण पाटी भरून ठेवा, सगळं फिनिश करतो, खाऊन देत नाही तिला.
हा चला ठेवू आता मुरघास.
पोट बिघडतं पुन्हा मग त्याचं.
हे कॅरेडा कॅरेडा तिथलं.